हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मेथीचे पराठे करणार आहे किंवा मेथी ठेपलासुद्धा म्हणतात. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते प्रत्येक पदार्थाला म्हणण्याची. तर आमच्याकडे methi paratha म्हणतात. तर चला फ्रेंड्स, आता आपण करूया मेथीचा पराठा. तर त्याच्यासाठी काय काय लागते ते बघूया. त्याच्या आधी फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगायला विसरू नका की व्हिडिओ कसा आहे आणि कसा नाही. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर माझं चॅनल एकदा चेक करा. रेसिपीज खूप हेल्पफुल ठरतील तुम्हाला अशी आशा करते. तर चला, जास्त वेळ न घेता मी रेसिपीला सुरुवात करते. तर त्याच्यासाठी काय काय लागते आधी साहित्य बघूया, चला.
तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे ज्वारी, बाजरा आणि नाचणी ह्याचं पीठ आहे मिक्स, अर्धीच वाटी घेतलेलं आहे हे पीठसुद्धा. तर ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी चालेल. लसण, अद्रक आणि मिरची याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे मी. हळद टाकून घेतली, तिखट टाकून घेतलं, ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा डायजेशनसाठी चांगला असतो. आणि वरतून व्हाईट कलरचे तीळ टाकून घेतले, ज्याला सिसम सीड्स म्हणतात. आणि बघा इथे मेथीसुद्धा टाकून घेतलेली आहे मी. मेथीला छान निवडून घेतलं आणि त्याला धुवून घेतलं आणि कापून घेतलेलं आहे. तर ती मेथी टाकून घेतली पिठामध्ये. मी जसं मिक्स करत आहे ना तसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे सगळे मेथीचे पानं मिक्स झाले पाहिजे. नंतरून भरपूर असं मी तूप टाकून घेत आहे.
त्याच्याच वरतून दहीसुद्धा टाकून घेत आहे. तर बघा इथे मी ना हे जे मेथीचं बॅटर आहे तर ते मी पूर्ण दह्यानेच भिजवून घेणार आहे, जे की खायला एकदम टेस्टी लागणार आहे हे मेथी पराठे. म्हणजे आपण दह्याने भिजवलं तर खूप जास्त टेस्टी लागते. आणि जर तुम्हाला पाण्याने भिजवायचं असेल तर पाण्याने भिजवू शकता, पण मी सांगते की तुम्ही दह्याने भिजवले तर मेथी पराठे याची चव दुप्पट वाढेल. तर बघा मी ते पूर्ण हे दह्यानेच भिजवून घेतलेलं आहे. इवन तुम्ही हे पराठे कुठं बाहेर वगैरे न्यायचे असेल, 2-3 दिवसासाठी तुम्ही जात असेल तर हे दह्याने भिजवलं तर हे खराब नाही होणार, पाण्याने भिजवलं तर खराब होतील. पण बघा इथे मी छान असं भिजवून घेतलेलं आहे पीठ, याचा डो तयार करून घेतला, त्याच्यावरतून परत तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याला स्प्रेड करून घेतले. तर आपला डो असा दिसत आहे. तुम्हाला दाबून दाखवते, छान असा नरम झालेला आहे.
तर अशा प्रकारचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही रेस्ट करायला ठेवू शकता, नाहीतर मग लगेचसुद्धा करायला घेऊ शकता. तर इथे मी तावा ठेवली आणि बघा छोटंसं उंडा घेतलेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल तसं पोळीसारखं मी इथे लाटून घेत आहे. जाड किंवा पातळ हे तुम्ही तुमच्या मनाने ठेवू शकता, म्हणजे एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही ठेवायचे आहे. हे पराठे आपल्याला नॉर्मल करून घ्यायचे आहे. खूप जास्त टेस्टी होते फ्रेंड्स. तर बघा इथे तावा ठेवलेला आहे आणि बघा मी छान असे पातळ करून घेतलेले आहे पराठे. आणि इथे हा पराठा मी तेलाचा करत आहे, तुम्ही तुपाचासुद्धा करू शकता. तर मी नेक्स्ट पराठा हा तुपाचा करणार आहे. तर तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला खूप आवडेल. आणि मी जशी रेसिपी केली आहे तशी सेम करून बघा, खूप हेल्दी रेसिपी आहे ही. ज्यांना म्हणजे वजन वगैरे कमी करायचं असेल त्यांनी ही रेसिपी करू शकता कमी तेल वापरून. याच्यामध्ये परत मी दुसरा उंडा घेतला आणि पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर पराठे बघा किती सॉफ्ट दिसत आहे आणि झाले पण सॉफ्टच होते. तर खूप भारी लागत होते फ्रेंड्स हे पराठे सॉससोबत आणि लोणच्यासोबत आणि परत दह्यासोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा. तर बघा तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण की पराठ्याला तेल खूप छान लावलं तर पराठेसुद्धा छान होते. तर असं भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा पराठा छान असं सरी त्यानं पलटवूनसुद्धा घ्यायचा आहे. तर बघा इथे मी ना अशा प्रकारे सर्व मेथीचे पराठे करून घेत आहे आणि छान असं याला तेल लावून घ्यायचं आहे. मी दोन्हीकडून बी तेल लावून घेत आहे. खूपच छान पराठे होते फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मेथीचं सीझन चालू आहे तर मेथीचे पराठे व्हायलाच पाहिजे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका की रेसिपीज कशा असतात. तर अशा प्रकारे मी सगळे पराठे इथे करून घेतलेले आहे. हे बघा छान असे पराठे झालेले आहे, एकदम सॉफ्ट आहे. मी तुम्हाला दाखवते समोर अशी दाबून हाताने, तर खूपच नरम नरम झाले होते आणि खायला पण एवढे भारी लागत होते ना, खूप जास्त भारी लागत होते. तर बघा तुम्हाला दिसत असेल, दिसायला पण भारीच आहे आणि खायला पण भारी लागत होते. तर बघा किती सॉफ्ट झालेले आहे पराठे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल.
आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती छान छान हेल्दी रेसिपीज टाकलेल्या आहेत, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा, तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. आणि इथे बघा आपले सगळे पराठे करून रेडी झालेले आहे. तर पराठ्यासोबत मी इथे सॉस आणि दही घेतलेलं आहे, तुम्ही लोणचंसुद्धा घेऊ शकता. तर खूप भारी लागत होते हे पराठे फ्रेंड्स. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्या.